गुलाबी आंखें जो तेरी देखी, घरात जाऊन लाटण्यानं मार खाणार. जर तुम्हाला डोळ्यानं दिसायला कमी आलेला असेल आणि जर बाहेर उन्हातान्हातनं बोंबलत हिंडायचं असेल, असला गॉगल घ्यायचा. का घ्यायचा ते मी सांगतो. ह्याच्या आत तुम्हाला चष्मा आहे, चष्मा. वय नंबर बिंबरचं जर चष्मा घालून बाहेर जाऊन जर लाज वाटत असलं, असलं घ्यायचं, ते त्याच्यावर घालायचं. कसं आहे, झापक झुपक झापक झुपक तिची बना जाळा दूर संगट करायला. वय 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 पुरी बिरी असतील चुरून जर बायकोच्या माघारी जर कुठल्या पुरगीला मैत्रिणीला द्यायचा असला, द्या की मालक. असा गुलाबी कलरचा घ्यायचा. गुलाबी आंखें जो तेरी देखी, घरात जाऊन लाटण्यानं मार खाणार. हे बघा, हे अशा तऱ्हेचं काहीतरी घ्यायचं. तेव्हा जर तुम्हाला असलं काय करायचं असलं, यशराज ऑप्टिकल बांबवडे, महाराष्ट्र बँकेच्या पुढे पोलीस स्टेशनच्या जरा तिरक्या अंगाने पुढल्या साईडला बघायचं. ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी दाखवतो. कलर कसा आहे, एवढे कलर आहेत. आणि काय कलर बिलर पाहिजे असतील, व्हरायटी पाहिजे असतील, यायचं इथं ओंकारदा मयूरदा यांच्याशी कॉन्टॅक्ट साधायचा आणि चष्मा कसलं पाहिजे असतील तेवढं घेऊन जायचं. चष्मा पिन आणि गॉगल पण 2 in 1. अशी फकरांडी करायची, घालायचं आणि मिरवायचं. चला, रामकृष्ण हरी.